नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंचवीस जानेवारी वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे अठ्ठेचाळीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे एकोणसत्तर, किमान दर साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे तीस रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर ऐंशी, कमाल दर शंभर, सर्वसाधारण दर पंच्याण्णव रुपये कॅरेट. वाई आवक एकशे वीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे अठ्ठावन्न, किमान दर चाळीस, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. संगमनेर आवक तीनशे तीस, किमान दर सत्तर, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे पंधरा रुपये कॅरेट. धन्यवाद.